नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 19 जुलै शनिवार. आज संपूर्ण महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा आपल्या khabar महाराष्ट्राची या चॅनलच्या माध्यमातून. पण शेतकरी मित्रांनो, आपणास विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अजून चॅनलला सबस्क्राईब करा, असेच व्हिडिओ आपणास पाहायला मिळतील. तर पहिली बाजार समिती आहे वसमत कुरुंदा. लोकल हळदीला आवक आलेली आहे 280 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,005 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,871 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,005 रुपये. पुढील बाजार समिती लोहा, आवक आलेली आहे 5 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7,511 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 9,601 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,800 रुपये. पुढील बाजार समिती नांदेड, आवक आलेली आहे 1,342 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,520 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली, आवक आलेली आहे 2,400 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,640 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,640 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,640 रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम, हळदीला आवक आलेली आहे 6,000 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 10,260 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,400 रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत, आवक आलेली आहे 754 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,000 रुपये, सर्वसाधारण दर 11,400 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,800 रुपये.